नमस्कार, मी डॉक्टर सुजाता कुलकर्णी. T V Maharashtra news channel मध्ये मी आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज मी आपल्याला गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोग बद्दल आणि H P V D N A vaccine बद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. मी डॉक्टर सुजाता कुलकर्णी, अध्यक्ष, सोलापूर स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र संघटना. आज आम्ही तीन वाजता I M A hall इथे गर्भाशयाचा मुखाचा कर्करोग आणि H P V D N A vaccine याबद्दल एक पब्लिक अवेअरनेस प्रोग्रामचं आयोजन केलेलं आहे. सर्वप्रथम मी आपल्याला सगळ्यांना त्या प्रोग्रामला येण्यास सांगते, कारण तिकडे अजून खूप चांगले डॉक्टर्स आपल्याला त्याच्याबद्दल मार्गदर्शन करणार आहे. थोडक्यात हे एच पी व्ही किंवा हे गर्भाशयाचा कर्करोग म्हणजे काय हे मी सांगते. गर्भाशय आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. गर्भाशयाला एक मुख असतं, म्हणजे तोंड असतं, ज्याला आपण सर्विक्स असं म्हणतो आणि ह्याचा कॅन्सर नंबर दोन वर आहे पूर्ण भारतामध्ये. आणि हाच असा कॅन्सर आहे की हो जो आपण लवकर डिटेक्ट करू शकतो, आपल्याला तो लवकर कळू शकतो आणि तो पूर्णपणे प्रिव्हेंटेबल आहे, म्हणजे आपण तो पूर्णपणे टाळू शकतो. कारण याची लक्षणं आणि याचा यातला दिसायला जवळजवळ एक पंधरा ते वीस वर्ष लागतात. आणि हे करण्यासाठी आपल्याला महत्वाचं आहे ते जनजागृती करणं, दुसरं म्हणजे सर्वायकल स्क्रीनिंग करणं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे याच्यावर एक लस उपलब्ध झाली आहे आणि जी खूप प्रभावी आहे आणि ती दिली तर हा सर्वायकल कॅन्सर नक्कीच आपल्याला टाळता येतो. मग हा कॅन्सर होतो कशामुळे? पूर्वी याच्याबद्दल बरेच समज गैरसमज होते, पण आता आम्हाला पूर्णपणे कळलेलं आहे की हा H P V D N A या व्हायरसमुळे होतो. आणि मग ह्याच्या हे व्हायरस आपल्या वजायनामध्ये भरपूर असतात, म्हणजे याच्या जवळजवळ दोनशे ते तीनशे प्रणाली आहेत, पण याच्यातली सगळ्यात जी डेंजरस आहे ती सोळा आणि अठरा आणि याच्यावरच ही लस खूप प्रभावी आहे. सर्वता याचे आता सिमटम्स काय असतात, आपल्याला कसं कळेल की आपल्याला गर्भाशयाचा मुखाचा कर्करोग आहे? तर कधी कधी खूप पांढरं जातं, रक्तस्राव जातो आणि त्याला खूप खराब वास येतो. दुसरं म्हणजे कधी कधी संबंधानंतर रक्तस्राव होतो, खूप आपल्याला वीकनेस वाटतो आणि अशी काही लक्षणं असेल तर गर्भाशयाचा कर्करोग असायची शक्यता असते आणि त्याच्यासाठी आपण स्क्रीनिंग करू शकतो. स्क्रीनिंग ही दोन प्रकारची असते. स्क्रीनिंग म्हणजे निदान नाही. जर स्क्रीनिंग म्हणजे ही कशी, आयडियली जेव्हा सेक्शुअल लाईफ सुरू होते, म्हणजे एखादी बाई जेव्हा तिचं सेक्स लाईफ सुरू होतं तेव्हापासूनच हे स्क्रीनिंग सुरू करायला पाहिजे. पण आपल्या इथे तेवढा अवेअरनेस नसल्यामुळे आम्ही काय करतो, जेव्हा कुठली स्त्री आमच्या ओपीडी मध्ये येते तेव्हा आपण तिला सांगतो की असं असं तुमचं स्क्रीनिंग करायला पाहिजे. जसं आपण बीपी बघतो, जसं आपण म्हणतो की एकदा तुमची शुगर तपासणी करून घ्या, तसंच याचं स्क्रीनिंग करायला पाहिजे. पॅप स्मिअर मध्ये फक्त ज्या वरच्या पेशी असतात त्यांचं स्क्रीनिंग स्क्रीनिंग होतं आणि एक H P V D N एचं स्क्रीनिंग असतं. त्याच्यात आपल्याला ऍक्च्युअल हा रोग आहे की नाही हे कळायला बऱ्यापैकी मदत होते. हे स्क्रीनिंग पण खूप सोपं असतं. आपण जसं ब्रश करतो तसं आम्ही गर्भाशयाच्या मुखावर एक ब्रश फिरवतो, तो आम्ही एका स्लाइडवर घेतो आणि तो पॅथॉलॉजिस्टकडे पाठवतो आणि त्याच्या रिपोर्टवरनं आपल्याला पुढची योग्य ट्रीटमेंट करता येते. समजा स्क्रीनिंगचा रिपोर्ट नॉर्मल आला, समजा पॅप स्मिअरची तपासणी आहे ती नॉर्मल आली, तर प्रत्येक तीन वर्षानंतर ती पुन्हा करायला पाहिजे. आणि H P V D N A जर समजा पॉझिटिव्ह आलं, समजा निगेटिव्ह आलं, तर प्रत्येक पाच वर्षानंतर ते रिपीट करावं लागतं. समजा पॅप स्मिअर किंवा H P V D N A positive आली ही स्क्रीनिंग टेस्ट, तर याचा असा अर्थ होत नाही की तुम्हाला कॅन्सर आहे. याचा असा अर्थ होतो की तुम्ही पुढची तपासणी करायला पाहिजे आणि ज्याला आपण कॉल्पोस्कोपी असं म्हणतो. कॉल्पोस्कोपी म्हणजे काय, की जी गर्भाशयाचं मुख आहे ते आपण अजून मॅग्निफाय करून बघतो आणि तिथे आपल्याला काही वेगळ्या पेशी आढळल्या तर आपण त्याची बायोप्सी घेतो, म्हणजे एक छोटा तुकडा काढतो आणि त्या तुकड्याचं निदान आल्यानंतर आपण पुढची ट्रीटमेंट सुरू करतो. समजा बायोप्सीमध्ये नॉर्मल आलं तर पुढे काहीच करायची गरज नाही आणि पुन्हा आपण एच पी व्ही नेहमीसारखं पाच वर्षानंतर रिपीट करू शकतो. हे झालं गर्भाशयाचं स्क्रीनिंग कसं करायचं. पण त्याच्यापेक्षा आपण त्याला प्रिव्हेंट कसं करायचं, तर ही जी लस मी म्हणत होती H P V D N एची, ही नऊ ते अकरा वर्षांच्या मुलींना आपण समजा दिली तर त्यां ती खूप प्रभावी असते, म्हणजे ती त्याच वेळेस द्यायला पाहिजे आणि त्यांना या लसीचे फक्त दोन डोस लागतात. म्हणजे समजा आपण एक आज दिला तर दुसरा लस दुसरा डोस आपण सहा महिन्यानंतर द्यायचा. पण अकरा ते सव्वीस वर्षाच्या मुलींना आपण समजा देणार असू, म्हणजे बायकांना, तर मग त्यांना आपल्याला तीन डोस द्यावे लागतात. शून्य म्हणजे आज एक डोस दिला तर आज एक, एक डोस दोन महिन्यानंतर आणि तिसरा डोस सहा महिन्यानंतर.
कुठली पण लस द्यायची म्हणजे आपल्या समाजात त्याच्याबद्दल खूप भीती असते की या लसनी त्याचे काही साईड इफेक्ट्स होतील का, त्याचा आम्हाला काही त्रास होईल का. तर ही लस अतिशय प्रभावी आहे. ॲक्च्युली ही लस म्हणजे सगळ्यांना ते पण असतं की अजूनही आपल्या सरकारकडनं फ्री झालेली नाही आहे. त्याची किंमत दोन हजार रुपये आहे. पण आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डॉक्टर विद्या तिरणकर मॅडम याच्याबद्दल खूप चांगलं काम करतात आहे आणि प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी त्यांनी सबसिडाईज रेटमध्ये ती बाराशे पन्नास रुपयाला उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे आपण तिथे जाऊन पण ती घेऊ शकतो. तर मला असं वाटतं की जे काही प्रिव्हेंटेबल आहे, जे आपल्या हातात आहे, ते आपण नक्कीच पूर्ण प्रयत्न करायला पाहिजे की हा गर्भाशयाचा मुखाचा कर्करोग पूर्ण नाहीसा करायला पाहिजे. आणि त्याच्याबद्दल म्हणजे आज तुम्हाला कळलं, उद्या तुम्ही तुमच्या मुलीला देऊ शकता आणि त्या मुल ती मुली तिच्या मैत्रिणींना सांगू शकते आणि आपण अशा प्रकारे जनजागृती करू शकतो. ज्या सख्यांनो, आता आपण याबद्दल बरीच माहिती जाणून घेतली, तरी आपल्या बऱ्याच शंका कुशंका असतील. तर काहीही तुम्हाला विचारायचं असेल तर माझं हॉस्पिटल श्री बनशंकरी देवी हॉस्पिटल, चौवेचाळीस रेल्वे लाईन्स, नमन हॉटेलच्या बाजूला, इथे मी दहा ते चार उपलब्ध असते. तुमच्या काहीही शंका असतील तर तुम्ही मला त्यावेळेत केव्हाही येऊन विचारू शकता आणि मी त्यांचा शंका निरसन करेल. तसंच मी TV Maharashtra News चॅनलची पण खूप आभारी आहे, कारण ते सतत असे नवीन नवीन उपक्रम राबवत असतात आणि ज्याचा आपल्या सगळ्यांनाच लाभ होतो. कारण आम्हाला पण असं वाटतं की आम्ही तुमच्यासाठी काहीतरी करावं, अवेअरनेस करावं. आणि मी TV Maharashtra News चॅनलची खरंच आभारी आहे की त्यांनी हा खूपच छान उपक्रम हाती घेतलेला आहे. धन्यवाद.